तीर्थक्षेत्र लाखपुरी येथे सितला माता नवरात्र उत्सव उत्साहामध्ये सुरू आहे. मूर्तिजापूर दर्यापूर तालुक्याच्या सीमेवर असलेले तीर्थक्षेत्र लक्षेश्वर संस्थान लाखपुरी येथे हजारो वर्ष पुरातन व नवसाला पावणारी देवी शीतला माता मंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा नवरात्र उत्सव हा अतिशय उत्साहात सुरू आहे. शीतला मातेची मूर्ती कायम असल्यामुळे या मंदिरामध्ये नवरात्र उत्सवात विधिवत घट स्थापना करून उत्सवाला सुरुवात करण्यात येते. शीतला माता नवयुवक उत्सव मंडळ, लक्षेश्वर महिला सेवाधारी मंडळ यांनी नवरात्र उत्सवात दैनंदिन कार्यक्रमाचे नियोजन केले असून यामध्ये दररोज सकाळी आठ वाजता विधिवत पूजा व आरती, दुपारी भजन, सायंकाळी सात वाजता महाआरती आणि रात्री आठ ते नऊ वाजता सांस्कृतिक कार्यक्रम, नऊ ते अकरा वाजता गरबा, दांडिया अशा विविध कार्यक्रमाचं आयोजनही येथे करण्यात आलं आहे. नऊ दिवस चालणाऱ्या शीतला माता नवरात्र उत्सवामध्ये पुजारी म्हणून सुधाकर सातरोटे, शंकर सुरदुसे सेवा देत असून मंडळाचे असंख्य युवा व महिला सेवाधारी उपवास करून नवरात्र उत्सव साजरा व्हावा यासाठी प्रयत्नशील असतं. अष्टमीला महाप्रसादाचे आयोजन केले असून नवमीला पूर्णा नदीत घट विसर्जित करण्यात येईल. पंचकोशातील भाविक भक्तांनी देवीच्या दर्शनासह आयोजित सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं लक्षेश्वर संस्थानच्या वतीनं आवाहन करण्यात आलं आहे.